न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा पंचायत समिती कार्यालयात जागतिक दिव्यांग दिन व शासनाच्या वतीने आयोजित दिव्यांग सर्वेक्षण प्रशिक्षण आयोजन समारंभाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी परंडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मोहन राऊत यांनी तालुक्यातील सर्व आशा स्वयंसेविका यांना दिव्यांग सर्वेक्षण फॉर्म संदर्भात मार्गदर्शन केले व ग्रामपंचायतने सर्वेक्षणाचे फॉर्म वाटण्याबाबत ग्रामसेवक यांना सूचना केल्या. या कार्यक्रमाप्रसंगी तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनाचे निमित्त साधून दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तथा जिल्हा प्रमुख तानाजी घोडके उपस्थित होते. घोडके यांनी आशा स्वयंसेविका यांना दिव्यांगांबद्दल महत्त्व पटवून दिले व ज्या दिव्यांगांना प्रमाणपत्र नाही अशा दिव्यांगांचे प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी दिव्यांग उद्योग समूह ही संघटना कटिबद्ध आहे असे आश्वासन दिले. या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित प्राथमिक स्वरूपात दिव्यांग आशा सेविका, स्वयंसेविका लोणी व कंडारी तसेच ग्रामसेवक यांचा गटविकास अधिकारी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या तालुक्यातील सर्व आशा स्वयंसेविका व पंचायत समितीमधील विस्तार अधिकारी कोटे, माने, आशा सुपरवायझर देवकर, सुषमा माने, शिपाई काळे आदींसह कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, KAYDA NEWS, Paranda.